जनहित सामाजिक संस्था व जनहित महिला मंडळ चिंचपाडा पनवेल यांच्या संयुक्त विद्यमानाने यंदा भव्य दिव्य नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. स्थानिक नागरिकांच्या सहभागातून सजविण्यात आलेला हा उत्सव सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिक उपक्रमाने गाजणार आहे. उत्सवाच्या दरम्यान विविध धार्मिक विधी व माता आरती विशेष आकर्षण ठरणार आहे. गरबा दांडिया स्पर्धा या स्पर्धेत नृत्य कौशल्य, वेशभूषा व सादरीकरणाच्या आधारावर निवडलेल्या विजेत्याला बक्षीस म्हणून कार प्रदान करण्यात येणार आहे. नवरात्र उत्सवात विविध मान्यवर उपस्थित राहून देवीच्या चरणी वंदन करत आहेत. उपस्थित यांचा सन्मान मंडळाच्या वतीने करण्यात येत आहे. चिंचपाडा परिसरातील नागरिकांना या भव्य नवरात्र उत्सवात सहभागी होऊन कार व विविध बक्षिसांचा लाभ घेता येणार असून भक्ती, आनंद आणि सांस्कृतिक रंगांनी सजलेल्या क्षणाचा आनंद घेण्याचे आवाहन सचिन केणी यांनी केले आहे. तसेच दिबा पाटील यांचे नाव विमानतळाला देण्यासाठी खासदार बाळामामा यांच्या नेतृत्वाखाली 6 ऑक्टोबरला आंदोलन करणार असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले.
मी या नवरात्राच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आतापर्यंत हा 9वा वर्ष या नवरात्र उत्सवाला आहे. या 9 वर्षामध्ये भरगच्च कार्यक्रम केले नवरात्र संदर्भात, पण या वर्षी प्रतिसाद पाहिला तर 4 ते 5 हजार ही स्पर्धकांची संख्या आहे. मी देवीला अशी विनंती करेन, अशाच प्रकारे दरवर्षी सुद्धा आम्हाला सहकार्य असावा या जनतेचा आणि ईश्वरचरणी, देवीच्या चरणी मी हीच प्रार्थना करेन. याबाबत मी सांगू इच्छितो की दर दिवशी एक 50 प्रकारचे अनेक बक्षीस आहेत स्पर्धकांसाठी, प्रेक्षकांसाठी सुद्धा आहेत. परंतु या शेवटच्या दिवशी, नवमीच्या दिवशी आम्ही प्रथम पारितोषिक राधे मोटर्स यांच्यातर्फे आपण कार, फोर व्हीलर कार ठेवलेली आहे. द्वितीय पारितोषिक हा फ्रीज आहे. त्याचप्रमाणे तृतीय पारितोषिक LCD TV आहे. चतुर्थ पारितोषिक हा सायकल आहे आणि असे अनेक प्रकारे 100 पारितोषिक आपल्याकडं शेवटच्या दिवशी ठेवलेले आहेत वितरणासाठी. याबाबत सांगून 9 वर्षे आता या कार्यक्रमात झाले. जनहित महिला मंडळाच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम करतो. जनहित महिला मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय गौरी संजय केनी, उपाध्यक्ष सुजाता केनी या आहेत. आणि आपण महिलांना जास्त प्राधान्य का देतो? कारण की हा नवरात्र गरबा हा महिलांच्या आदिशक्तीच्या माध्यमातून हा रूपांतर झालेला आहे, म्हणून आपण या महिलांना आपण पुढे करतो.
पाऊस सरतेशेवटी दुष्काळाचा फटका या बळीराजाला पडलेला आहे. मी या देवीच्या चरणी मी एवढं सांगू शकतोय की त्यांना या संकटातून निघण्यासाठी, सावरण्यासाठी या देवीला नवरात्राला मी साकडं घालतोय की त्यांना त्या बळकटी द्यावे या सगळ्या संकटातून निघण्यासाठी. याबाबत स्थानिक समिती लोकनेते दिबा पाटील समिती या संघटनेचे आम्ही कार्याध्यक्ष आहोत. परंतु जो खासदार सन्माननीय बाल्यामामा यांनी 6 तारखेला जो आंदोलन ठेवलेलं आहे लोकनेते दिबा पाटील साहेबांचं या नवी मुंबई विमानतळाला नाव देण्यासाठी, 8 ऑक्टोबरला भारत देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी या विमानतळाचं उद्घाटन करणार आहेत. परंतु त्या अगोदरच 6 तारखेला आंदोलन ठेवलेलं आहे, परंतु केंद्र सरकारकडे नाव प्रलंबित आहे. विमानतळ पूर्णत्वास आलेलं आहे आणि ते ओपनिंग सुद्धा 8 ऑक्टोबरला होणार आहे. आम्हाला संशयास्पद असं वाटतं की आतापर्यंत नाव दिलेलं नाही आणि 8 ऑक्टोबरला जो दिबा पाटील विमानतळाचं ओपनिंग होणार आहे, त्याला नाव देण्यासाठी आम्ही 6 ऑक्टोबर रोजी सन्माननीय खासदार बाळामामा यांच्या नेतृत्वाखाली या सर्वपक्षीय आंदोलन होणार आहे. 1 लाखाच्या घरात हा आंदोलन होणार आहे आणि या स्थानिक लोकनेते दिबा पाटील पक्ष समितीमध्ये आम्ही त्यामध्ये सहभागी असणार आहे महिला भगिनीसाठी. आणि या गरब्यामध्ये आम्ही आवाहन करणार आहोत की सर्व लोक या 6 ऑक्टोबर रोजी उपस्थित राहतील अशी आशा व्यक्त करतो.
कार्यक्रमाला आमच्या आता बरीच वर्ष झाली, बरीच वर्ष म्हणण्याऐवजी नववा वर्ष आमचं चालू आहे. 2017ला आम्ही चालू केलंय, आता 2025 चालू आहे आणि आमचा दिवसेंदिवस असा ग्रोथ होत चालला, असा कमी कशातच नाही. ह्याच्या अगोदर आम्ही दुसऱ्या बाजूला होतो, कमी आमचा साऊंड होता, म्हणजे कमी एरिया होता, प्लॉट कमी होता आणि जशी जशी पब्लिक वाढायला लागली आम्हाला रिअलाइज झालं की असं अजून यायला पाहिजे. तर आम्ही आता मोठा प्लॉट घेऊन आमचा असा खूप मोठा रोजच्या रोज आयोजन असतं, बक्षीस असतात वेगळ्या वेगळ्या प्रकारची. शेवटच्या दिवशी अजून मोठं बक्षीस असतं. शेवटच्या दिवशी पहिल्या नंबरवर कार आहे, 2 वर्ष झालं कार असते, फ्रीज असतो, परत सायकल आहे आणि रोज आपले 13-14 बक्षीस आहेतच ठरलेली, रोजची पैठण्या आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या. आणि आम्हाला पब्लिक सुद्धा खूप सहकार्य करतात अशा गोष्टींसाठी, त्यांच्यामुळेच आम्ही हे मोटिवेट होऊन असं करू शकतो.
जनहित सामाजिक संस्थेचे अध्यक्ष हे सचिन केणी आहेत, ते नेहमी सामाजिक कार्य करत असतात, पण यंदा त्यांनी महिलांना प्रमुख केलेला आहे, यंदा त्यांनी तुम्हाला अध्यक्ष केलेलं आहे, तर त्यांच्या या कार्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, ते नेहमीच ते महिलांना प्रोत्साहन करत असतात. त्यांना पण असं वाटतं प्रत्येक क्षेत्रात जशा महिला आहेत तसं आता सामाजिक क्षेत्रात पण प्रत्येक ठिकाणी महिला यावी, त्याच्यामुळे आमचं महिला मंडळ पण आहे. जनहित सामाजिक संस्था म्हणूनच महिला मंडळाचं पण आमचं नाव जनहितच आहे. त्यांनी सपोर्ट केला म्हणून महिला मंडळ सुद्धा उभा राहिला आहे आमचा.
देवीच्या चरणी काय प्रार्थना करायला आपण?
काय नाही, असंच आमचं अजून वाढू दे, आमच्या ह्याच्यात अजून यश येऊ दे आम्हाला ह्याच्यात, हेच प्रार्थना.
सचिन केणी हे दिवा पाटील यांचं नाव मिळवण्यासाठी नेहमी अग्रेसर असतात. आपण त्यांच्या सहकार्याबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून येतात.
हो.
तर त्यासाठी आपण काय सांगाल?
काय नाही, ते दिबा पाटलांचं नाव तर पाहिजेच आहे, त्याच्यात काय कोणाचाही नाव नाही. म्हणजे त्यांच्याच बरोबर आमच्या इथे 14 गावचे सर्व लोकांचं तेच आहे की दिबा पाटलांचं नाव तर यायलाच पाहिजे. त्याच्यासोबत आमच्या सगळ्या महिला पण प्रोत्साहित असतात की त्या सुद्धा सांगतात की त्यांचं नाव यायलाच पाहिजे म्हणून.
यंदा आज सुरेश म्हात्रे यांनी सांगितलेलं आहे की आम्ही यंदा मोठं त्यांनी थेट आवाहन दिलेलं आहे की मोठं आंदोलन आता आम्ही पाठीपुढे बघणार आहोत, मोठं आंदोलन ते 3 तारखेला करणार आहे. तर महिलांचा त्याच्यामध्ये सहभाग असणार.
हो, असणार ना, बहुतेक भरपूर आमच्या महिला त्यात सहभागी असतात. आता या आंदोलनातच असं नाही, ह्याच्या अगोदर पण झालेत ना, त्याच्यात पण भरपूर महिला असतात.
Vaartankan bureau report, Karanjade.